श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी कृपेने तुम्ही सर्व व्यवस्थित असाल अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. उद्या गुरुपौर्णिमेचा दिवस. आषाढी महिन्यातील या पौर्णिमेला एक असं विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु आणि शिष्याचं नातं साजरं करण्याचा दिवस माझ्या मते तरी. आणि जो दत्त संप्रदाय आहे त्या दत्त संप्रदायामध्ये पिढ्यानपिढे वर्षानुवर्ष गुरु आणि शिष्य ही परंपरा चालू आहे, बरोबर ना? तसं पाहायला गेलं तर जर तुम्ही दत्त संप्रदायामधील कोणतेही देव घ्या, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज घ्या, श्रीपाद श्रीवल्लभ घ्या, शिर्डीचे साईबाबा घ्या किंवा शेगावचे गजानन महाराज घ्या, हे जे देव आहेत ते सर्व दत्त संप्रदायातील आहेत. त्यांच्यामध्ये पण या सगळ्यांमध्ये पण गुरु शिष्य परंपरा वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. काही जण साईबाबांचे शिष्य असतात किंवा भक्त असतात, काही जण आपले शेगावचे गजानन महाराज यांचे भक्त असतात आणि आमच्यासारखे तुमच्यासारखे काही जण श्री स्वामी समर्थ महाराज जे की अक्कलकोटमधील आहेत त्यांचे भक्त किंवा शिष्य म्हणता येईल असं असतात. आणि काही जण साक्षात श्री दत्त महाराजांचे. आणि हे जे अवतार आहेत हे सर्व अवतार आहेत दत्त महाराजांचे. आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांना दत्त महाराजांचा चौथा अवतार मानलं जातं. आणि जर तुम्ही या संप्रदाय किंवा या मार्गामध्ये असाल, दत्त संप्रदायामध्ये किंवा स्वामी समर्थांचे सेवेकरी किंवा भक्त किंवा शिष्य असाल, तर तुम्ही मागच्या कोणत्या जन्मामध्ये नक्की काही पुण्याचं काम केलं असेल, त्यामुळे तुम्हाला या दरबारामध्ये जाण्याचा योग येत आहे. आणि असं मानलं जातं माझ्या मते तरी माणसाच्या आयुष्यामध्ये पहिला गुरु असतो आई, दुसरा वडील, तिसरा शिक्षक, चौथा असतो व्यावसायिक गुरु आणि पाचवा असतो आध्यात्मिक गुरु, बरोबर? आणि त्याचबरोबर माझ्या मते, हे माझं एक पर्सनल मत आहे, सगळ्यात महत्त्वाचा गुरु तो म्हणजे अनुभव. कारण आपण अनुभवाने शहाणे बनतो, बरोबर ना? स्वतःच्या अनुभवापासून शिकून आपण त्या चुका परत करत नाही, तर अनुभवालाही माझ्या मते, हे फक्त माझं मत आहे, गुरु म्हणता येईल, बरोबर ना? आणि उद्याचा दिवस माझ्या मते तरी गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. जर तुम्ही स्वामी सेवा मार्गामध्ये आला आणि तुम्हाला असं वाटलं, ज्यावेळेस आपण स्वामी सेवा स्टार्ट करतो ना त्यावेळेस काय होतं, स्टार्टिंगला खूप प्रॉब्लेम्स येतात. तुम्हाला असं वाटतं मी तर सेवा चालू केली आहे, स्वामींचे जप करतोय, पण प्रॉब्लेम्स कमी होण्याऐवजी ते वाढत जात आहेत. तर काळजी करू नका. स्वामी समर्थ महाराज किंवा दुसरे दत्त महाराज झालं, ते तुमच्या मार्गातील प्रारब्ध भोग पहिल्यांदा संपवतात आणि नंतर तुमच्या प्रगतीवर लक्ष देत असतात. आणि जर तुम्ही यांच्यापैकी कोणाला गुरु मानलं असेल तर तुम्ही खरंच भाग्यवान किंवा नशीबवान आहात माझ्या मते तरी. आणि तुमच्या आयुष्यामधील संकट तुमच्यापर्यंत येण्याअगोदर त्या परब्रह्म ब्रह्मांड नायकापर्यंत पोहोचतात आणि तो तुम्हाला संकटातून अगदी फुलाप्रमाणे वाचवतो. त्यामुळे माझ्या मते तरी आयुष्यामध्ये गुरु हा खूप महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस आपल्याला देव तारू शकत नाही ना, त्यावेळेस गुरु हा नक्की तारतो. आणि याचं वर्णन गुरुचरित्राच्या एका अध्यायामध्ये पण केलेलं आहे. तर तुम्हाला गुरु शोधावा लागत नाही, तर गुरु स्वतः तुम्हाला शोधत येतो. आणि असे बरेच सेवेकरी आहेत की ज्यांना स्वामी सतत अनुभव किंवा प्रचिती देत असतात. आणि उद्या नेमका गुरुवार आहे आणि नेमकी गुरुपौर्णिमाही आली आहे. माझ्या मते तरी गुरूंना तुमच्याकडून पैसा, सोनं, नाणे याची अपेक्षा नसते. फक्त तुम्ही सरळ मार्गाने चाला आणि भक्ती करत राहा. शेवटी देव हा भक्तीचा भुकेला असतो. असं नाही की तुमच्याकडे तुम्ही गरीब आहात किंवा तुम्ही श्रीमंत आहात याच्यावरून देव तुम्हाला कधीच हे करत नाही की जसं माणसं करतात भेदभाव. देवाला त्याची सर्व लेकरं ही सारखीच असतात. तर उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींचा आभार माना आणि स्वामींना सांगा, पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझं गुरुपद हे तुम्ही सांभाळा. आणि शेवटी ते परब्रह्म ब्रह्मांड नायक आहेत, ते तुमच्या झालेल्या चुकासुद्धा त्यांच्या कुशीत सामावून घेतात. तर उद्या स्वामींना thank you म्हणा किंवा जे कोणी दुसरे गुरु असतील तुमचे, साईबाबा, शेगावचे गजानन महाराज किंवा दत्तगुरू, त्यांचे आभार माना आणि त्यांना दिलेल्या साथीबद्दल thank you म्हणा. आणि इथून पुढेही तुम्ही त्यांची भक्ती कराल असं आशा बाळगते. आणि स्वामी, दत्तगुरू, साईबाबा किंवा शेगावचे गजानन महाराज झालं, श्रीपाद श्रीवल्लभ झालं, हे तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक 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 शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त.